Audio Jungle.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जानवळ तालुका चाकूर येथे सकल मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली होती. पाहुयात सविस्तर वृत्त. गेल्या आठ दिवसापासून मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजास ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे या मागणीसाठी उपोषणास बसलेले आहेत व सध्या त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. गेंड्याची कातडी पांघरून झोपलेल्या शासनास जागे करण्यास व मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्याकरता लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी बंदची हाक दिली होती. त्यातच जानवळ तालुका चाकूर या गावी सकाळपासूनच व्यापारी वर्गाने आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली, तर शाळा कॉलेजला विद्यार्थी उपस्थित नसल्याने आपोआप बंद झाल्यासारखे वाटत होते. बंद अगदी शांततेत पार पडला. आमचे प्रतिनिधी राजकुमार चव्हाण, जानवळ. पाहुयात काही क्षणचित्रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.